आज गणरायाचं आगमन होतं आहे, परंतु आज तुम्ही तुमच्या शेतामध्ये एक आगळं वेगळं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी बॅनर लावलं आहे, नेमकं त्याची काय मागणी आपली?
एका बाजूने गणरायाचं आगमन होत असताना महाराष्ट्रातील तमाम शेतकरी आत्महत्या करत आहेत. दररोज आठ शेतकऱ्याच्या आत्महत्या होत आहेत, तरीही सरकार हे ठिकाणी आत्महत्याकडे गांभीर्यानं बघत नाही. एका बाजूने बघितल्यानंतर हा आमदार इकडून तिकडे गेला, फुटी फुटीच्या बातम्या, राजकारणाच्या बातम्या, टीका टिप्पणीच्या बातम्या, परंतु सर्वसामान्य गरीब शेतकरी जो कर्जासाठी आत्महत्या करतो याच्याकडे लक्ष दिलं जात नाही. आणि आम्ही टी व्हीच्या माध्यमातून पाहिलं की अजितदादा कंटिन्यू म्हणतायत की योग्य वेळ आल्यानंतर कर्जमाफी करू, तर आम्हाला अजितदादांना विचारायचं आहे की योग्य वेळ येणार कधी आहे? एका बाजूने आठ शेतकरी दररोज आत्महत्या करत असताना योग्य वेळ येत नसेल तर दादा तुमची योग्य वेळ किती आहे? तुम्हाला किती आत्महत्या अजून लागणार आहेत? म्हणजे किती आत्महत्याचा कोटा पूर्ण झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी कर्जमाफी करणार आहे? ज्या सरकारनं आश्वासन दिलं कर्जमाफी करणार म्हणून ही आम्हाला भूलतापा दिली आणि त्या माध्यमातून आम्ही महायुतीचं सरकार शेतकऱ्यांनी निवडून आणलं, परंतु त्या ठिकाणी तसं न होता शेतकऱ्यांच्या कर्जाचा मुद्दा बाजूला केला जातोय. अनेक शेतकरी नेते आंदोलन करतायत, पण या ठिकाणी शे कर्जमाफी करायला कोण तयार नाही. म्हणजे तीन तिगाड आणि बिगाड अशा पद्धतीचं हे सरकार आहे आणि अजितदादांनी गरिबाच्या शेतकऱ्याच्या दुःखावर मीठ चोळण्याचं काम केलं आहे का तर योग्य वेळ आल्यानंतर कर्जमाफी करू म्हणून कितीचा कोटा द्यायचा. म्हणून आज या ठिकाणी आज गणपती बाप्पाचं आगमन होतं आहे. गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता आहे, म्हणून विघ्नहर्त्याला शेतकऱ्यावरचं विघ्न दूर करावं आणि विघ्नहर्त्यांनी सरकारला सद्बुद्धी द्यावी. येणाऱ्या दहा दिवसात कर्जमाफीची घोषणा करावी. कर्जमाफीची नाही घोषणा केली तर लाखोंच्या संख्येने शेतकरी आत्महत्या करून आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहोत.
यामध्ये आपण पाहतोय की अ, हे बॅनर तुम्ही तुरीच्या शेतामध्ये लावलं आहे, आज गणरायाचं आगमन आहे, नेमकं काय उद्देश आहे, अ, दादांना काय तुम्ही आव्हान करताय?
शेतकऱ्यांचं दुःख ह्या ठिकाणी सरकारपर्यंत पोचावं. म्हणजे एका बाजूने दादा शहरातला विकास केला, मी शेतकऱ्यासाठी झटलो म्हणून अनेक वेळा भाषणातून सांगतायत, पण दादांबरोबर ह्या सरकारला विसर पडलेला आहे की शेतकऱ्याची थट्टा करू नये, योग्य वेळ आल्यानंतर आम्ही कर्जमाफी करू, पण सावकाराच्या पाशात शेतकरी या ठिकाणी दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये टक्केवारीनं पैसे काढतोय आणि दररोज शेतकरी आत्महत्या करतायत. याची गंभीरता शेतात बॅनर लावल्यामुळे तरी दादाला निदान कळावी आणि ह्या सरकारला लाज वाटली पाहिजे, जनाची नसली तर मनाची लाज वाटावी आणि विघ्नहर्त्याने या ठिकाणी सत्कार सरकारला सद्बुद्धी द्यावी आणि येणाऱ्या दहा दिवसात कर्जमाफीची घोषणा करावी, ही सरकारला आम्हाला कळकळीची विनंती करायची.